या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
देव यज्ञच्या माध्यमातून आमदार देवेंद्र कोठे यांनी सोडवल्या नागरिकांच्या अडचणी, नागरिकांशी संवाद साधत स्वीकारली मागण्यांची निवेदने. सोलापूर विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर आमदार देवेंद्र कोठे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी देव यज्ञ जनता दरबाराच्या माध्यमातून शुक्रवारी नागरिकांशी संवाद साधत मागण्यांची निवेदने स्वीकारली. विशेष म्हणजे यातील अनेक नागरिकांच्या प्रश्नांबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी तात्काळ संबंधित शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून नागरिकांच्या संबंधित प्रश्नांची सोडवणूक केली. विधानसभा अधिवेशन सत्र, सोलापूर विकास कामाबाबत मुंबईतील वरिष्ठ शासकीय कार्यालयांना भेटी आदी कामांमुळे नागरिकांना भेटण्यास अडचण होऊ नये याकरिता आमदार देवेंद्र कोठे यांनी देव यज्ञ जनता दरबार उपक्रम सुरू केला आहे. या माध्यमातून आमदार देवेंद्र कोठे ठरवण्यात आलेल्या दिवशी संपर्क कार्यालयात उपस्थित राहून नागरिकांचे निवेदने स्वीकारत त्यांच्या अडचणींची सोडवणूक करीत आहेत. शुक्रवारी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत सोलापूर शहरातील शिक्षण, आरोग्य, सामाजिक, आध्यात्मिक, वैद्यकीय अशा अनेक क्षेत्रातील समस्या घेऊन नागरिक मोठ्या प्रमाणावर आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात आले होते. सर्वांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांच्या समस्येवर निश्चितपणे सकारात्मक उपाययोजना होईल असे सांगत आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांना प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत आश्वस्त केले, तर काही शासकीय कार्यालयांशी तत्काळ संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवल्या, तसेच आवश्यक त्या कामांसाठी शिफारस पत्रेही दिली. शहर विकासाबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी घेतलेल्या या पुढाकाराचे नागरिकांनी कौतुक केले आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.